हॅलो एव्हरीवन, मी मीना तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बेसन पिठापासून एकदम स्पॉन्जी असा ढोकळा. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, साखर घेतलेली आहे 3 चमचे, तेल घेतलेलं आहे आणि लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही सिट्रिक ॲसिड पण घेऊ शकता. तर चला आता एक बाउलमध्ये हा रस आपण मोजून घ्यायचा आहे. तर मी इथे 2 चमचे लिंबाचा रस घेतलेला आहे आणि 1 वाटी पिठाला मी 2 वाटी साखर घातलेली आहे. तर आता ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. तर साखर आपली चांगली विरघळत आलेली आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आपण आता पीठ बघूया. हे पीठ आपल्याला जराही फेटायचं नाही म्हणून मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. पीठ घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. पीठ घेताना हे पीठ दाबून भरायचं आहे आणि ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने आपण पाणी घालून घेणार आहोत. तर एक पूर्ण वाटी नसून थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे. तर आता हे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. जर तुम्हाला मिश्रण पातळ झालं तर यामध्ये थोडंसं पीठ घालून परत मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेतलेलं आहे आणि लिंबू आणि साखर मिक्स करून ठेवलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तर एक वाटी पिठासाठी मी इथे 4 चमचे रिफाइंड ऑइल घेतलेलं आहे. तेल घालून झालेलं आहे. तेल घालून झालेलं आहे. आता हे आपण पुन्हा एकदा मिक्सरला एकदा फिरून घेणार आहोत. तर फिरून झालेलं आहे. आता हे मिश्रण मी 15 ते 20 मिनटं असंच झाकून ठेवणार आहे रेस्टसाठी. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. एका केकच्या भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे टीन नसेल तर एखाद्या प्लेटला पण तेल लावून घेतलं तरी चालेल. आता हे मिश्रण 20 मिनिटांनंतर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर मी काढून घेतलेलं आहे, कारण आता आपल्याला यामध्ये इनो मिक्स करायचा आहे. इनो नसेल तर तुम्ही सोडा पण वापरू शकता. तर मी इथे इनोचा पूर्ण पाऊच न वापरता अर्धा पाऊच यामध्ये घालून घेतलेला आहे. अर्धा पाऊच म्हणजे या अर्धा चमचा होतो, 1 चमचा इनो असतो. तर आता हे आपल्याला पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे आपण पटापट मिक्स करून घेऊया. तर बघू शकता इनो घातल्यानंतर लगेच मिश्रण आपलं फुलायला लागलेलं आहे आणि जास्त झालेलं आहे. तर इनो आपला छानपैकी मिक्स करून झालेला आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम परफेक्ट आहे. जर तुम्हाला यापेक्षा थोडं घट्ट ठेवायचं असेल तरी चालेल. आता हे आपण तेल लावलेल्या टीनमध्ये काढून घेऊया. हे काढण्या अगोदर मी एक साईडला पाणी उकळायला ठेवलेलं होतं. तर आता पाणी चांगलं उकळलेलं आहे. उकळलेल्या पाण्यामध्ये मी एक जाळी ठेवलेली आहे आणि त्यावर मिश्रणाचा डब्बा ठेवलेला आहे आणि झाकण ठेवून हे आपल्याला 20 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. आणि वाफवताना आपण मीडियम गॅस करणार आहोत आणि 20 मिनटं झाल्यानंतर आधीमध्ये जराही उघडून बघायचं नाही. तर आता आपण 20 मिनिटांनी बघूया. तर 20 मिनटं इथे झालेले आहे. तर आपण झाकण काढून बघूया. तर झाकण काढल्यानंतर आपला हा ढोकळा छानपैकी फुललेला आहे. तर हा पूर्णपणे शिजला की नाही तो आपण चेक करून घेऊया. तर आता यामध्ये आपण चाकू घालूया किंवा टूथपिक असेल तर आपण ती घालून घ्यायची आहे. तर चाकूला जराही लागलेला नाही. तर आपण आता थंड होण्यासाठी ठेवूया आणि तोपर्यंत आपण त्यावर लागणारं पाणी तयार करूया. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा राई घालून घ्यायची. राई तडतडल्यानंतर कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहे. कढीपत्ता छानपैकी फोडणी बसल्यानंतर आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. हिरव्या मिरच्या घातल्यानंतर यावर मी लगेच झाकण ठेवलेलं आहे, कारण खूप तेल सगळीकडे उडत होतं म्हणून मी झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता पाणी ओतून घेतलेलं आहे. तर आपल्याला जेवढी गरज तेवढं पाणी घालायचं आहे. तर मी इथे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये साखर घालायची आहे. तर मी यामध्ये पण 2 चमचे साखर घालून घेतलेली आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर मी इथं अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर मिक्स करूया. मिक्स करून झालं की हे आपल्याला उकळवू द्यायचं आहे. तर साखर आणि मीठ पूर्णपणे विरघळलं जाईल. तर आता पाण्याला आपण चांगली उकळी येऊ देऊया. तर छानपैकी आपलं पाणी उकळलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. तर गॅस इथे बंद केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायचे आहे. कोथिंबीर आपल्या आवडीप्रमाणे घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घेऊया आणि हे थंड झाल्यानंतर बघूया. तर चला आपण ढोकळा बघूया. तर इथे ढोकळा छानपैकी थंड झालेला आहे. आता याच्या कडा सोडून घेऊया. तर चाकूने मी अशा सगळीकडे फिरवल्यानंतर छानपैकी कडा पण सुटलेला आहे. तर आता कडा याच्या चांगल्या निघालेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हा पलटी करून घेऊया. तर हा ढोकळा मी ताटामध्ये पलटी केलेला आहे आणि वरून थोडेसे थाप मारलेली आहे, म्हणजे चिपकलेला असेल तर निघेल. तर बघू शकता टीन काढून घेतलेला आहे आणि किती छानपैकी आपला ढोकळा हा निघालेला आहे. तर चला आता आपण हा आता कापून घेऊया. तर आता आपल्याला याचे चौकोनी तुकडे करायचे आहे. तर मी मध्यभागी पहिली एकदा कापून घेतलेला आहे आणि आता सगळीकडे असं चौकोनी आकार बनेल असे मीडियम साईजचे आपल्याला आवडीप्रमाणे कापून घेऊया. तर मी असे उभे काप करून घेतलेले आहे. इतका स्पॉन्जी असा हा ढोकळा बनलेला. तर एक पीस मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता एकदम स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण याचे चौकोनी तुकडे करून घेऊया. तर ही चला आता आपण याचे चौकोनी तुकडे करून घेऊया. तर एकदम मोकळा सुटसुटीत आणि असा स्पॉन्जी हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी कशी वाटली तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपलं हे चौकोनी आकाराचे कापून झालेलं आहे. तर बघू शकता किती छानपैकी आपला स्पॉन्जी स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार आहे. तर आता हा ढोकळा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर प्लेटमध्ये काढून झालेला आहे. आता यावर आपल्याला थंड केलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. तर चला आता यावर आपल्याला ढोकळ्याचं पाणी घालून घेऊया. तर एकदम टेस्टी अशी ही एकदम बाजारातून विकत घेतो तशीच ही रेसिपी बनलेली आहे. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आहे. तर नक्की एकदा करून बघा. तर आता यावर मी ढोकळ्याचं पाणी घालून घेतलेलं आहे. आता यावर जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खोबरं घालू शकता किंवा बारीक शेव पण घालू शकता. खाताना दोघांचीही चव खूपच छान लागते. तर आता याच्यावर पाणी घालून झालेलं आहे. आता खोबरं घालून घेऊया. तर मी इथे खोबऱ्याचा किस हा सुकं खोबऱ्याची साल काढून मग किस केलेला आहे. तर तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. तर इथे खोबरं पण आपलं घालून झालेलं आहे आणि एकदम टेस्टी असा ढोकळा तयार आहे.